नमस्कार, आज आपण खूप छान असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मैत्रिणींनो, आपण येथे ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहे, लेस घेतलेले आहे. ताटाच्या मापापेक्षा एक एक इंच असे मोठे दोन गोल कट करून आकार घेतलेले आहेत. हे पहा, ही लेस आपण येथे वापरणार आहोत आणि आपण पाच पाच इंचाच्या दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला त्याला कडेने झालर बनवण्यासाठी आपण त्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. हे दोन गोल आपण ब्लाऊज पीसचे कट करून घेतलेले आहेत, ते आपण एकमेकांवरती ठेवायचे आहेत व त्याला गोल वेढ्यावरती आपण टीप देऊन घेणार आहोत. टीप दिल्यानंतर हे जे साईडचे कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत व त्यानंतरनं आपण यावरती लेसने डिझाईन करणार आहोत. हे पहा, आपण संपूर्ण रुमालाला टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण याच्याबरोबर मधोमध स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तुम्ही खडूने काढून घ्या किंवा पेनने काढून घ्या. आपण लेस बसवल्यानंतर पेनने जरी काढलेलं असेल तरी ते दिसत नाही. रुमालाचा बरोबर आपण मध्य घ्यायचा आहे व त्या मध्यभागी आपण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे पहा, हे असे आपण स्वस्तिक काढून घेऊया व त्यानंतर आपण याला लेसने शिवून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याकडे तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल, ज्या कलरची लेस अवेलेबल असेल ती तुम्ही येथे वापरू शकता. मी येथे सिल्वर कलरची लेस वापरत आहे. हे पहा, आपण आता सिल्वर कलरच्या लेसने या स्वस्तिकला डिझाईन करून घ्यायचे आहे. हे पहा, हे आपण येथे लेस अशी शिवून घेऊया. आपण जे खडूने आखून घेतलेलं आहे त्यावरती या लेस ही लेस शिवून घ्यायची आहे. खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. याला साईडला लावण्यासाठी, डिझाईन करण्यासाठी मी पाच पाच इंचाच्या दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचाच वापर करून आपण खूप छान अशी फ्रिल साईडने तयार करून घेणार आहोत. हे पहा, येथे आपण लेसला छान असा आकार देऊन स्वस्तिक तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपण व्यवस्थित अशी लेस दुमडून नंतर न शिवून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी लेस आहे तिचे धागे वगैरे निघणार नाहीत. अशी आपण तिला व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपला ताटावरचा रुमाल लवकर खराब होत नाही. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस प्रकारचे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण आपल्याला घरी वापरण्यासाठी किंवा रुखवतावर देण्यासाठी असे रुमाल विकत आणत असतो. ते विकत न आणता घरातील ब्लाऊज पीसपासून खूप छान असे आपल्याला रुमाल वेगवेगळ्या डिझाईनचे तयार करता येतात. आपल्याला आपल्याकडे घरामध्ये ब्लाऊज पीस अवेलेबल असतात, त्याचाच वापर करून खूप सुंदर सुंदर असे मी वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत.
त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, या ज्या पट्ट्या आहेत पाच पाच इंचाच्या त्या आपण एकमेकींना जोडून घ्यायच्या आहेत व त्यानंतरनं त्या पट्ट्यांना आपण टीप देऊन घ्यायची आहे. एक साईड आपण दुमडायची आहे म्हणजे तिचे धागे निघणार नाहीत. हे पहा, असे आपण इथे डबल फोल्ड करून घेतली तरी चालणार आहे. व त्यानंतरनं आपण या पट्टीला व्यवस्थित अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. पट्टीची एक साईड आपण फोल्ड करून घ्यायची व त्यानंतरनं या पट्टीला आपण चुन्या द्यायच्या आहेत. हे पहा, ही पट्टीची आपण एक साईड घ्यायची, तिला अशी डबल फोल्ड करायची व थोड्या थोड्या अंतरावरती आपण त्याला चुन्या द्यायच्या आहेत. म्हणजे या चुन्या आपण आधी देऊन घेतल्या तरीही चालतात किंवा रुमालावरती जरी चुन्या दिल्या तरीही चालतात. अंतर थोडे थोडे सोडायचे म्हणजे आपल्याला सर्व रुमालाच्या चुन्या ह्या एकसारख्या दिसतात. हे पहा, ह्या अशा आपण थोड्या थोड्या अंतरावरती ह्या चुन्या देऊन घेऊया. तुम्ही येथे वेगळी कोणतीही डिझाईन करायची असेल तीही करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे डिझाईन करून घ्या. हे पहा, हे असे आपण याला चुन्या द्यायच्या आहेत. अंतर आपण बरोबरच सोडायचे आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण या चुन्या पलटी करतो त्यावेळेस त्या दिसायला व्यवस्थित दिसतात व आपल्या रुमालाची फिनिशिंग ही खूप छान अशी दिसते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण याची जी दोन टोके आहेत जे आपण ले फ्रिल बसवलेली आहे त्या फ्रिलची ती आपण शिवून घेतलेली आहेत आणि हा असा आपला रुमाल तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, हा रुमाल आपण आता ताटावर ठेवून पाहूया की आपला ताटावरचा रुमाल कसा वाटतोय ते, व तुम्ही मला कमेंट करून नक्की नक्की सांगा तुम्हाला आजचा हा ताटावरचा रुमाल कसा वाटला ते. घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने हा रुमाल आपण तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, आपण हा रुमाल ताटावर ठेवून पाहूया आपला रुमाल कसा दिसत आहे ते. आजचा हा रुमालाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.